माळशिरस तालुक्याचे माजी आमदार स्वर्गीय शामरावभाऊ पाटील यांचे पाटील कुटुंबीय भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश करणार आहेत. सोलापूर जिल जिल्ह्याचे काँग्रेसचे अध्यक्ष प्रकाशबापू पाटील, माळशिरस पंचायत समितीच्या माजी सदस्या श्रीलेखा पाटील आणि असंख्य कार्यकर्ते भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश करणार आहेत. आपण पाहतोय की ही जय्यत तयारी जी आहे, ही जय्यत तयारी या ठिकाणी सुरू आहे. भव्य दिव्य असं ह्या ठिकाणी व्यासपीठ केलेलं आहे. या ठिकाणी आलेल्या मान्यवरांना हे जे सोपे आहेत, हे सोपे बसण्याकरता या ठिकाणी आहे. आणि हे जे आहेत हे आबा सरगर मंडप कनेर यांचा हा सर्व या ठिकाणचा हा पाहतोय आपण विस्तृत अशा पद्धतीनं या ठिकाणी हे पक्षप्रवेशाची या ठिकाणी ही जय्यत तयारी आहे.